हळदीच्या अंगाने रात्री घराबाहेर गेलं की नक्की आपल्यासोबत काय घडतं, भूत आपल्या मागे लागतात का किंवा निगेटिव्ह शक्ती आपल्या मागे लागते का, हेच बघण्यासाठी आज आम्ही हा ब्लॉग शूट केला आहे. तर कसं काय भूताची पब्लिक, नमस्कार भावानो, मी साई. आपण आपल्या ब्लॉगमध्ये हॉरर प्लेस एक्सप्लोअर करत असतो आणि आपण एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर आहे. आता माझा हा अवतार बघून तुम्हाला वाटत असेल की हा भाऊ आता हळद लावून या टाइमला नक्की कुठे चाललाय.
इथं एक वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत. रात्रीचे एक वाजून अकरा मिनिटं झालेले आहेत आणि बाहेर बघू शकता पूर्ण अंधार पडायला. तर आता आपण जाऊन बघणार आहे असं काय होतंय का नाही.
आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे काय काय होणार आहे याची थोडी माहिती सांगतो. आता मी एक हॉरर प्लेस एक्सप्लोरर आणि एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर असल्यामुळे पब्लिक माझा विश्वास ठेवते व असे काही अंधश्रद्धाविषयी काही गोष्टी असतात ते मला करायला लावते व यातून खरं काय आणि खोटं काय ते मी पब्लिक समोर मांडत असतो. आता अशा अंधार भटक रस्त्यावरून मी निघालो होतो माझ्या भावासोबत, दोघं मस्त थंडगार हवा घेत.
सगळ्यात आधी तर मीच चाललो भैयाकडं. आता भैयाचं रिॲक्शन बघा कसं असतं, दाखवतो तुम्हाला भैया काय म्हणतात.
आता मी भैयाकडे जातो आणि भैयाचं रिॲक्शन बघा कसं असतंय. आता कॅमेरा बंद असलं तर शिव्या देत आहे आणि कॅमेरा चालू असले की चांगलं बोलतंय. बघा आता फक्त
आलो होतो इथं भैयापाशी, आता भैयाचं रिॲक्शन बघा. काय वेगळं वाटायला का नाही माझ्यात?
काय करून घेतलंय असं काय हळद लावून फिरायला तू?
<laughs>